हक्क व न्यायासाठी मागणी करणं आहे का शेतकरी उठले सरकार घाबरलं शेतकऱ्यांचा आवाज गुदमरवणारी शांतता शासनाची दडपशाही शासनाला शेतकऱ्यांचे प्रश्न आणि सरकार विरोधी आवाज आता सहन होत नसावेत असं चित्र पुन्हा एकदा समोर आलंय बहिरखेड तालुका बार्शी टाकळी इथं दिनांक सहा एप्रिल रोजी किरण ठाकरे यांनी परवानगी शिवाय शेतकरी आंदोलन करत सरकार विरोधात घोषणाबाजी केली कुठलाही गोंधळ हिंसाचार न घडवता शांततामय मार्गाने शेतकऱ्यांचा रोष व्यक्त केला गेला होता मात्र या कृतीचा ठपका ठेवत आठ एप्रिल रोजी पिंजर पोलिसांनी ठाकरे यांच्यावर भारतीय या नागरी सुरक्षा संहिता कलम एकशे सव्वीस एकशे पस्तीस अंतर्गत कारवाई केली शांतता भंग होण्याची शक्यता या गृहितकावर आधार घेत कोणतीही ठोस घटना न घडता केवळ संभाव्य कारण पुढे करत चांगल्या चा भरून घेतला गेला म्हणजे प्रश्न विचारणं विरोध करणं सरकारवर टीका करणं हेच आता गुन्हे ठरतायत का पोलीस कायद्याचे रक्षक म्हणून उभी आहे की सत्ताधाऱ्यांच्या सुडबुद्धीचा हत्यार आहे ही केवळ किरण ठाकरे यांच्यावरची कारवाई नाही तर संपूर्ण शेतकरी आंदोलनाच्या हक्कावर उठावलेली थेट कारवाई आहे लोकशाहीमध्ये जनतेच्या भावना व्यक्त होणं प्रश्न विचारणं आणि निषेध नोंदवणं हे मूलभूत अधिकार असतात मात्र शासनाच्या शा कृतींना दबावाच्या कारवायांनी उत्तर देत असेल तर ही शांतता नव्हे तर हुकुमशाहीच चाहूल म्हणावी लागेल शेतकरी गप्प बसला तर त्याच्या न्यायाचा गळा दाटतो तो, तो उठला की सत्तेच्या पाया हदरतात हेही शासन विसरू नये इंडिया न्यूज आर सेवन उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी महाराष्ट्राचे कृषीमंत्री माणिकराव पोकाटे यांनी जे शेतकऱ्यांविषयी बेकार वक्तव्य केलं त्याच्या निषेधार्थ आम्ही बैलखेड फाटा येथे जाहीर निषेध आंदोलन केलं आणि त्या जाहीर आंदोलन केल्यानंतर आम्हाला आमच्यावर आमच्या शेतकऱ्यांवर पिंगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आमचं या सरकारला जाहीर सांगणे आहे की जोपर्यंत आम्हाला कर्जमाफी होत नाही किंवा जोपर्यंत कोणताही मंत्री शेतकऱ्यांविरोधात बोलेल तोपर्यंत शेतकरी एलगार समिती भाषाकरीच्या वतीने आमचे आंदोलन चालूच राहणार त्यामुळे कुठल्याही प्रकारची दडपशाही या सरकारने कितीही के दडपशाही केली तरी आम्ही न जुमानता आमचं आंदोलन चालूच ठेवू यात काहीच शंका नाही किती जरी गुन्हे दाखल या सरकारने आमच्यावर केले तर आम्ही गुन्ह्याला घाबरणारी शेतकरी जात नाही शेतकऱ्याची जात नाही शेतकरी हा रात्रंदिवस दिवस शेतीत राबतो आणि त्याच्यामुळे शेतकरी घाबरणारा नाही काल महाराष्ट्राचे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्याच्या कर्जमाफीविषयी जे टिंगळ टाळणी केली कि की त्यांचं म्हणणं आलं की शेतकऱ्याला कर्जमाफी केली तर ते साखरपुळे आणि लग लग्न चांगले करतात त्या माणिकराव कोकाटे साहेबांना आम्हाला सांगणं आहे की आमच्या शेतकऱ्यावर आज इतकी वाईट परिस्थिती आलेली आहे की बँकेवाले आमच्या तगादा लावून आले आता स्वयं पेरणीचे दिवस आलेले आहे त्यामुळे शेतकऱ्याचे हाल शेतकऱ्यालाच मिळत आहे आणि हे बेताल वक्त करून आम्ही त्याचा निषेध बैरखेळ फाट्यावर केला बैलखेड फाट्यावर करत असताना आम्हाला दुसऱ्या दिवशी पिंजर कॉलसेमध्ये आमच्यावर गुन्हे दाखल केले मला हेच सांगणं आहे की कृषि मंत्री जर त्या भेटलो त्याचं परमिशन काढत नाही शेतकर्ज शेतकऱ्याला जे बोलतात त्याचं त्याला परमिशन पाहिजे नाही आणि आम्हाला हे म्हणतात पुणे पिंजर पोरेमध्ये की बाबा तुम्ही जे आंदोलन केलं त्याचं तुम्ही परमिशन का काढलं नाही म्हणून तुमच्यावर गुन्हे दाखल करतो गुन्हे आमच्यावर किती काही के दाखल केले तरी चालेल पण आमची हे कर्जमाफीची लढा आम्ही सोडणार नाही आणि शेतकरी शेतकऱ्याचे साथ आम्ही कधी सोडणार नाही हा लढा आमचा चालूच राहणार आहे कर्ज माफी होईपर्यंत आमचे हे आंदोलन असेच चालू राह राहणार आहे जय हिंद जय जवान जय किसान काय सांग